सकाळी आपण उठलो की नाश्ता काय करायचा तो पण गडबडीत केला जातो. कोणाची तरी ट्रेन जात असते, कोणाचं काहीतरी कॅब येणार असते. ह्या गडबडीत अन्न ढकलणं आणि पटकन पोट भरणं आणि बाहेर पडणं हे रुटीन असतं. दुपारचं जेवण जनरली आत्ता आपण पाहतो की स्क्रीन समोरच ते होतं. ऑफिसेस असतील किंवा बिझनेस असेल तर त्या ठिकाणी स्क्रीन कायम चालू आणि तुम्ही जेवत असता. पूर्ण दिवसाचं एक्झर्शन होऊन रात्री जेव्हा तुम्ही घरी जाता त्यावेळेला लेट नाईट डिनर होतं आणि ते सुद्धा कसं होतं तर एक एक्झॉस्टेड आहात आणि आता चला काहीतरी खाऊयात आणि झोपूयात आधी, कारण शरीर दमलेलं आहे, मन दमलंय, बुद्धी दमलेली आहे. तर हे सगळं रुटीन आपण पाहिलं तर खरं तर एक थोडासा अंतर्भूत होऊन विचार करायला पाहिजे. कारण अगदी पूर्वापार आपण म्हणलं तर अन्नम धारयते सर्व, म्हणजे आपल्या शरीराचं धारणच अन्न करतंय. मग हे असं अन्न घेताना जो काही विचार केला गेला पाहिजे तो कुठंतरी राहतोय, म्हणजे जेणेकरून नुसतं पोट भरतोय पण त्या मनाला पोषण मिळतंय का, आपल्या बुद्धीला पोषण मिळतंय का? कारण रोजच्या दिवसाला आपल्याकडे इतक्या ऍक्टिव्हिटीज चालू आहेत, प्रत्येकाला काहीतरी चॅलेंजिंग जॉब आहे आणि त्यामध्ये त्याला जर काहीतरी करायचं असेल तर बुद्धी सुद्धा तल्लख पाहिजे. मग तुम्ही जे सगळा आहार घेताय सकाळपासून तो कुठेतरी तुम्हाला मनाला, बुद्धीला, शरीराला पोषण करणारा असा हवा.